आम्हाला आढळराव पाटीलच खासदार हवाय. आम्ही कोल्हे यांना मत का द्यायचं हे आम्हाला नीट समजावून सांगा. त्यांनी जर कामं केली असती तर आम्ही मतं नक्की दिली असती, परंतु आता काहीही झालं तरी बेहत्तर आम्ही कोल्हेंना मत देणार नाही. आम्ही आढळराव दादांनाच मत देणार. मत देणार तर आढळराव यांनाच. ते आमच्या सुखदुःखात सहभागी होतात, आमची कामं करतात, त्यांनी आमच्या गावचा विकास केलाय. कोल्हे यांनी केलंय काय ते तर सांगा. ते तर आम्हाला 5 वर्ष दिसले सुद्धा नाहीत.
शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून भरीव असा निधी पाबळ गावासाठी आलेला आहे आणि त्याच पद्धतीने आमदार दिलीपरावजी वळसे पाटील सहकार मंत्री यांच्या माध्यमातून पाबळ गावासाठी भरीव निधी ह्या पाबळ गावासाठी आलेला आहे.
मग आता या दोघांनी दिलं, मग कोल्हेंनी काहीतरी दिलंच असेल की?
खऱ्या अर्थाने आज तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस मी सरपंच म्हणून खुर्चीवर पदावर बसलो त्याच एक तासानंतर मला खासदार शिवाजी आढळराव पाटील यांचा फोन आला आणि माझ्या पदाचा सन्मान करण्यासाठी स्वतः खासदार शिवाजी आढळराव पाटील हे स्वतः पाबळमध्ये आले आणि पाबळमध्ये येऊन ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांनी स्वतः माझा सत्कार केला. पण आत्ताचे सध्याचे जे खासदार आहेत त्यांना ह्या गावचा सरपंच कोण आणि कोण याची कुठली यांना साधं ओळखता सुद्धा येणार नाही का ह्या गावचे सरपंच हे आहेत किंवा या गावातील आपले सरपंच तर जाऊ द्या लांबची गोष्ट आहे, पण ह्या गावामध्ये आपले कार्यकर्ते कोण आहेत यांची नावं सुद्धा ह्या आताच्या जे खासदार होऊन गेले त्यांना ते सांगता येणार नाहीत.
मग आता ते मग काय सोशल मीडियात काय प्रचार चालले की संसदरत्न वगैरे लई कामं केली वगैरे वगैरे?
नाही, जो प्रचार आता जो चालू आहे मीडियावरती जे चालू आहे ते दांदात खोटं आहे. आज तुम्ही प्रत्येक गावागावामध्ये जा, प्रत्येक गावामध्ये लोक जर गेली तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे 70% ठिकाणी जेवढे बी मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी प्रथमतः गेल्यावरती 5 वर्षातून तुम्हाला आज वेळ भेटला का येण्यासाठी, तर जर ही वेळ 5 वर्षातून जर ते एकदा जर येत असतील किंवा दोनदा येत असतील तर त्यांच्या त्या ठिकाणी कामं करण्याचा विषयच राहतो कुठे. या 5 वर्षामध्ये खरं सांगायचं म्हटलं तर आमच्या पाबळ गावामध्ये, मी खोटं बोलत नाही, आमच्या पाबळ गावामध्ये स्मशानभूमीमध्ये फरशी बसवण्यासाठी खासदार साहेबांच्या माध्यमातून एवढा भरीव निधी आला की 5 लाख रुपये 5 वर्षामध्ये पाबळ गावासाठी या खासदारांच्या माध्यमातून आले. आणि येत्या या एवढ्या 10 महिन्यामध्ये पाबळ गावासाठी सन्माननीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून कमीत कमी 8 ते 9 कोटी रुपये खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आले. आता लोक म्हणतील की 8 ते 9 कोटी रुपये कसे आले, याचं सुद्धा मी सांगतो. झोडकवाडी या ठिकाणी पुलाचं जे बांधकाम आहे त्यासाठी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून 5 कोटी रुपयाचा निधी आला. त्याचनंतर त्याच्या बाजूने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी 3 कोटी 75 लाख रुपये आले. 5 कोटी रुपये आपल्या घाटाच्या इथे पेविंग ब्लॉक बसवण्यासाठी आले. 10 लाख रुपये मंदिर आपलं राजवाडा या ठिकाणी बोलाई मातेचं मंदिर आहे, या ठिकाणी 10 लाख रुपये आले. झोडकवाडी यासाठी या ठिकाणी 10 लाख रुपये सभामंडपासाठी आले. एकेरी माळ या ठिकाणी 15 लाख रुपये रस्त्यासाठी आले. म्हणजे अशी बऱ्याच प्रकारची निधी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आले. आणि एवढंच नाही तर सन्माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील सहकार मंत्री यांच्या माध्यमातून ह्या 3 महिन्यापूर्वी 1 कोटी 20 लाख रुपयाचं.